नमस्कार. महाराष्ट्रात सध्या महापालिका निवडणुकांमुळे वातावरण चांगलंच तापलंय. सगळीकडे निवडणुकीचा धुराळा उडतोय. पण ही रणधुमाळी एकदाची संपली की राज्याच्या राजकारणातलं पुढचं मोठं वादळ कोणतं असणार आहे? चला, आजच्या या सादरीकरणात आपण याच गोष्टीचा वेध घेऊया. तर मुद्दा अगदी सरळ आहे. महापालिका निवडणुकांची ही जी काही धांदल सुरू आहे, ती संपल्यावर राजकीय वर्तुळाचं लक्ष नेमकं कुठे जाणार आहे? कारण तुम्हाला माहिती आहे, एक निवडणूक संपते ना संपते तोच दुसऱ्या मोठ्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली असते. हो, तर आता राजकीय आखाडा शहरांमधून थेट ग्रामीण महाराष्ट्रात शिफ्ट होणार आहे. म्हणजे सगळ्यांचं लक्ष आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांवर असणार आहे, ज्यांच्या हालचालींना राज्यभरात आता प्रचंड वेग आलाय. आणि यातली सगळ्यात मोठी, सगळ्यात ताजी बातमी काय असेल तर ती ही आहे की राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या निवडणुकांची घोषणा याच आठवड्यात होऊ शकते. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर ग्रामीण महाराष्ट्रात लवकरच आचारसंहिता लागू होईल आणि मग नवीन घोषणा, सरकारी कामं या सगळ्यांवर बंधने येतील. पण थांबा थांबा, गोष्ट इतकी सरळ नाहीये. यात एक मोठा ट्विस्ट आहे. घोषणा तर होणार, पण याचा अर्थ असा नाही की राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका एकाच वेळी पार पडतील. मग नक्की अडचण काय आहे? चला, जरा खोलात जाऊन समजून घेऊया. तर या सगळ्या पेचामागचं जे मुख्य कारण आहे ते आहे आरक्षणाचं पन्नास टक्क्यांचं गणित. हो, हाच नियम सध्याच्या निवडणूक प्रक्रियेतला सगळ्यात मोठा अडथळा बनला आहे आणि याचमुळे निवडणूक आयोगाला सगळ्या निवडणुका एकदम घेता येत नाहीयेत. तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निवडणूक आयोग सध्या फक्त त्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर करणार आहे जिथे आरक्षणाची एकूण टक्केवारी पन्नास टक्क्यांच्या आत बसते. ज्या संस्थांमध्ये ही मर्यादा ओलांडली जातीये त्यांच्या निवडणुका सध्या तरी होणार नाही. आणि हे आकडे बघा, यातून या समस्येची व्याप्ती किती मोठी आहे ते लगेच लक्षात येईल. राज्यातल्या एकूण बत्तीस जिल्हा परिषदांपैकी तब्बल सतरा जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांपैकी अठ्ठ्याऐंशी पंचायत समित्या या आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडत आहेत. त्यामुळे या सगळ्या ठिकाणी तूर्तास निवडणुका होणार नाहीत. आता वाटेल की फक्त आरक्षणाचाच मुद्दा आहे, पण तसं नाहीये. या निवडणुका अशा टप्प्याटप्प्याने घेण्यामागे आणखीही काही मोठी प्रशासकीय कारणं आहेत, ज्यांचा विचार निवडणूक आयोगाला करावा लागतोय. पहिली गोष्ट म्हणजे राज्यातल्या एकोणतीस जिल्ह्यांमध्ये प्रशासकीय यंत्रणा आधीच महापालिका निवडणुकांमध्ये पूर्णपणे गुंतलेली आहे. दुसरं कारण, निवडणुका म्हटलं की तणाव येतो, त्यासाठी अतिरिक्त पोलीस बळ लागतं जे सध्या उपलब्ध नाही. आणि या सगळ्यावर कडी म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं दिलेली एक डेडलाईन. हो, हे अगदी बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की बाबांनो, ज्या ठिकाणी शक्य आहे तिथे एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका पूर्ण करा. याच डेडलाईनमुळे आयोगावर लवकरात लवकर घोषणा करण्याचा प्रचंड दबाव आहे.
तर या सगळ्या घडामोडींचा एकूण अर्थ काय लावायचा? अगदी स्पष्ट आहे. महापालिका निवडणुकांची रणधुमाळी जशी जशी शांत होईल, तसतसं राज्याच्या राजकारणाचा सगळा फोकस आता ग्रामीण महाराष्ट्राकडे, म्हणजेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांकडे वळणार आहे. चला तर मग आज आपण काय काय पाहिलं त्याचा एक झटपट आढावा घेऊया. एक, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची घोषणा अगदी तोंडावर आली आहे. दोन, या निवडणुका फक्त आणि फक्त पन्नास टक्के आरक्षण मर्यादेत असलेल्या ठिकाणीच होतील. आणि तीन, प्रशासकीय व्यस्तता आणि सर्वोच्च न्यायालयाची डेडलाईन या कारणांमुळे या निवडणुका टप्प्याटप्प्याने होणार आहेत. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न सोडून जातो. महापालिका निवडणुका शहरी भागाचा कौल दाखवतात, पण ग्रामीण महाराष्ट्राचा, म्हणजेच राज्याच्या खऱ्या ताकदीचा कौल देणाऱ्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका खरंच राज्याच्या राजकारणाची पुढची दिशा ठरवतील का, यावर विचार करायला नक्कीच हवा.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.